दिल्लीचं ते मे महिन्याचं रणरणतं ऊन. रस्ते जणू आगीने तापले होते. अशाच एका दुपारी शहरातील सर्वात पॉश सुपरमार्केटच्या पार्किंगमध्ये महागड्या गाड्यांची रिघ लागली होती. याच गर्दीत शहराचे प्रतिष्ठित उद्योजक राजीव यांनी आपली मर्सिडीज थांबवली. नुकतीच झालेली करोडोंची डील आणि व्यवसायातील यशाने त्यांचा चेहरा समाधानाने फुलला होता. एसीच्या थंड हवेतून ते बाहेर पडले आणि सुपरमार्केटच्या दिशेने चालू लागले. पण त्या काचेच्या दरवाजाला स्पर्श करण्याआधीच एक अतिशय क्षीण आणि कासावीस आवाज त्यांच्या कानावर पडला. "साहेब, ओ साहेब, कृपया थांबाल का?" राजीव थबकले. त्यांनी मागे वळून पाहिले आणि क्षणभर त्यांचे हृदय पिळवटून निघाले. तिथे 9-10 वर्षांची एक चिमुरडी उभी होती. अंगावर मळके, फाटलेले कपडे, विस्कटलेले केस आणि पायात चप्पलही नव्हती. पण सर्वात वेदनादायी दृश्य हे होतं की तिने आपल्या कंबरेवर एका 1.5 वर्षाच्या तान्ह्या बाळाला उचलून धरलं होतं. तिचे हात थरथरत होते, पण डोळ्यांत एक विचित्र जिद्द होती. ती पुन्हा बोलली, "साहेब, मला पैसे नकोत. मला भीकही नकोय. फक्त फक्त एक दुधाचं पॅकेट घेऊन द्याल का? माझा भाऊ कालपासून उपाशी आहे. दूध प्यायला नाहीये." तिचा श्वास अडखळत होता. मी मोठी झाल्यावर कामाला लागेन, तुमचे सगळे पैसे परत करेन. अगदी व्याजासकट. पण आता प्लीज नाही म्हणू नका." राजीव अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिले. त्या चिमुरडीच्या बोलण्यातला तो व्याजासकट शब्द त्यांच्या काळजात आरपार गेला. इतक्या लहान वयात स्वाभिमान आणि लाचारी यांचं हे द्वंद्व पाहून ते हेलावले. आजूबाजूला लोक येत जात होते. काहींनी नाक मुरडले, काहींनी दुर्लक्ष केले. राजीव तिच्याजवळ गेले. त्यांची उंची आणि त्यांचा दरारा पाहून रुपाली आणखीनच दबकून गेली. "काय म्हणालीस तू? पुन्हा बोल." राजीव यांचा आवाज गंभीर होता, पण त्यात अनपेक्षितरित्या कठोरता नव्हती. रुपाली थरथरत्या आवाजात बोलली, "साहेब, माझ्या भावाला दूध पाहिजे. तो कालपासून उपाशी आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला काहीच नाहीये." त्या क्षणी राजीव यांना जाणवले की या मुलीच्या डोळ्यांतील भूक आणि जबाबदारीची भावना कोणत्याही किंमतीला विकत घेता येणारी नव्हती. हा क्षण केवळ एक व्यवहार नव्हता, तर ती एक निरागस आर्तता होती. पार्किंगमध्ये उपस्थित लोकांची गर्दी आता या दृश्याकडे वळली होती. अनेकांना वाटले की हा करोडपती माणूस आता या मुलीला फटकारून लावेल. पण राजीव खाली वाकले आणि गुड्डूकडे पाहिले. त्याचे ओठ कोरडे झाले होते आणि तो निपचित पडला होता. ते पाहून राजीव यांचा चेहरा बदलला. ते रुपालीला म्हणाले, "जर तुझे बोलणे सत्य असेल, तर मी तुला फक्त दूधच नाही, तर आज जे काही तुमच्यासाठी आवश्यक आहे ते सर्व घेऊन देईन. मला तुझ्या डोळ्यांत सत्य दिसत आहे." रुपालीला विश्वास बसेना. तिने आजवर लोकांकडून फक्त उपेक्षाच पाहिली होती. राजीवने तिला हळूच खूण केली. "चल, माझ्यासोबत चल." मग रुपाली हिचकत, विचार करत राजीव यांच्या मागे चालू लागली. एवढा श्रीमंत माणूस आमच्यासारख्या गरीब लोकांसाठी का वेळ देत आहे? रुपालीचा विश्वासच बसेना. आतापर्यंत फक्त हेटाळणी सहन केलेल्या जीवाला आज माणुसकीचा स्पर्श झाला होता. राजीव यांनी तिला आत येण्याचा इशारा केला. ती घाबरत आपल्या मळक्या पायांनी त्या चकचकीत फरशीवर पाऊल टाकायला संकोचत होती.
एवढा मोठा माणूस माझ्यासारख्या मुलीला आत का नेतोय? ही भीती तिच्या मनात होती. आत गेल्यावर राजीव यांनी एक ट्रॉली घेतली आणि तिला विचारले, कोणतं दूध हवंय तुला? रुपाली धावत एका कोपऱ्यात गेली आणि तिथून सर्वात लहान, सर्वात स्वस्त दुधाची पिशवी उचलली. ती काकुळतीने म्हणाली, साहेब, हेच द्या. हे सगळ्यात स्वस्त आहे. तुमचे जास्त पैसे खर्च होणार नाहीत. तिचा तो समजूतदारपणा पाहून राजीव यांना भरून आलं. त्यांनी त्या दुधाच्या पिशवीसोबतच मोठं पॅकेट, बिस्किटे, फळे, पाणी आणि बाळासाठी लागणारे सॅरेलॅक ट्रॉलीत भरले. राजीव यांनी तिला हळूच विचारले, तुझी आई किंवा वडील कुठे आहेत? ते ऐकून रुपालीचा चेहरा अधिकच उतरला. मला माहीत नाही साहेब. आई कामाच्या शोधात गेली आहे, पण 3 दिवसांपासून परत आलीच नाही. आई व्यतिरिक्त आमचे कोणीच नाहीये. आम्ही फक्त वाट पाहत आहोत. राजीव यांना जाणवले की ही फक्त गरिबीची गोष्ट नव्हती, तर पराकोटीच्या एकटेपणाची कहाणी होती. रुपाली त्यांच्याकडे घाबरून पाहत म्हणाली, साहेब, एवढ्या वस्तू नका घेऊ. मी परत परत तुमचे पैसे कसे देणार? राजीव यांनी प्रेमाने तिचा हात पकडला. बाळ, काही कर्ज परतफेड करण्यासाठी नसतात, तर ते लक्षात ठेवण्यासाठी असतात. तू काळजी करू नकोस. आज रुपालीच्या चेहऱ्यावर प्रथमच एक निरागस, लाजर हसू उमटले. पण ते हसू क्षणभरच टिकले. बिलिंग काउंटरच्या दिशेने जाताना तिचे पाय अचानक लटपटले आणि ती धाडकन जमिनीवर कोसळली. गुड्डू तिच्या कुशीत किंचित हलला. ते पाहून राजीव यांना घाम फुटला. त्यांनी लगेच तिला सावरले. काय झाले रुपाली? काही नाही साहेब. थोडी थोडी चक्कर आली. 2 दिवसांपासून काही खाल्लेले नाही. ते ऐकून राजीव यांच्या डोळ्यांत पाणी तरळले. त्यांनी गुड्डूला आपल्या हातात घेतले. एका नवजात बाळाला प्रथमच हातात घेतल्यावर त्यांना एक वेगळीच जबाबदारीची भावना जाणवली. बिल भरल्यावर त्यांनी रुपालीला विचारले, तुमचे घर कुठे आहे? जवळच्याच गल्लीत रुपालीची झोपडी होती, पण ती 2 दिवसांपूर्वी तोडली गेली. त्यामुळे आम्ही रस्त्याच्या कडेला राहतो. झोपड्या तोडणाऱ्या विकासकामांनी या मुलांचे घरही तोडले होते, हे कटू सत्य राजीव यांना पहिल्यांदाच जाणवले. त्यांनी गाडी त्याच गल्लीकडे वळवली, जिथे पाडलेल्या झोपड्यांचा ढिगारा आणि उद्ध्वस्त संसार विखुरलेले होते. राजीव यांनी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, रुपाली, आता तू आणि गुड्डू माझ्यासोबत चला. मी तुम्हाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाईन, जिथे तुम्हाला भूक आणि रस्त्यावर राहण्याची भीती वाटणार नाही. हे ऐकतात आधी तर रुपाली घाबरली, पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तिने शांतपणे मान हलवली. मग राजीव त्यांना घेऊन थेट आपल्या अलिशान ऑफिसमध्ये पोहोचले. त्यांच्या कर्मचाऱ्यांना हे पाहून धक्का बसला. राजीव यांनी मॅनेजरला शांतपणे सूचना दिली, या मुलांसाठी उत्तम जेवण आणा आणि डॉक्टरांना बोलवा.
काही वेळाने जेवण समोर आल्यावर रुपालीने ते अशा विश्वासाने पाहिले, जणू तिला ते स्वप्न वाटत होते. पहिला घास घेताना तिच्या डोळ्यांतून कृतज्ञतेचे अश्रू ओघळले. तेवढ्यात राजीव यांना एक फोन आला. कॉल त्यांच्या निवासी भागातील एका वृद्धाचा होता. साहेब, तुमच्या वर्णनाप्रमाणे एक महिला मुलांना शोधत होती. ती जवळच्या रुग्णालयात पडलेली आढळली आहे. अशक्तपणामुळे बेशुद्ध झाली असावी. हे ऐकताच रुपाली लगेच उभी राहिली. साहेब, माझी आई, चला लवकर. राजीव यांनी कोणत्याही क्षणाची वाट न पाहता गाडी रुग्णालयाच्या दिशेने वळवली. तिथे त्यांना रुपालीची आई वेदनांनी त्रस्त पण जिवंत अवस्थेत दिसली. रुपाली धावत आपल्या आईजवळ गेली. तिच्या आईच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. मी काम शोधायला गेले होते, पण भूक आणि अशक्तपणामुळे रस्त्यातच चक्कर येऊन पडले. राजीव यांनी डॉक्टरांकडून उपचाराची माहिती घेतली आणि ते रुपालीच्या आईजवळ गेले. तुम्ही आराम करा, मुलांची काळजी करू नका. ते माझ्यासोबत सुरक्षित आहेत. त्यांना आता भीक मागण्याची वेळ येणार नाही. यावर रुपालीच्या आईने त्यांना हात जोडून कृतज्ञता व्यक्त केली. साहेब, मी तुमचे हे उपकार कधीही विसरणार नाही. रुपालीने हळूच विचारले, साहेब, तुम्ही आम्हाला परत सोडून तर देणार नाही ना? आम्ही परत एकटे होणार नाही ना? राजीव काही क्षण शांत राहिले. त्यांनी रुपालीच्या डोक्यावरून हात फिरवला. नाही बेटा, आता तुम्ही एकटे नाही आहात. मी तुमच्यासोबत आहे. त्यानंतर राजीव यांनी त्यांच्यासाठी एका सुरक्षित तात्पुरत्या निवासस्थानाची व्यवस्था केली व तिच्या आईच्या उपचारांचीही व्यवस्था लावली. त्या रात्री रुपाली आणि गुड्डू शांतपणे झोपले. पहिल्यांदाच त्यांना सुरक्षिततेची आणि उबदारपणाची जाणीव झाली. राजीव यांना जाणवले की मोठे व्यवसाय जिंकता येतात, पण आज त्यांनी माणुसकी जिंकली होती. त्यांनी आता मुलांच्या शिक्षणाची आणि रुपालीच्या आईच्या आरोग्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. रुपालीला एका शाळेत दाखल केले. ती खूप हुशार निघाली. विशेषतः तिचे मन समाजातील विषमतेबद्दल खूप विचार करत असे. राजीव रोज संध्याकाळी त्यांना भेटायला येत. पुढे रुपाली हळूहळू मोठी होऊ लागली. तिने उत्कृष्ट गुणांनी आपले शिक्षण पूर्ण केले. पण तिचे स्वप्न आता केवळ नोकरी मिळवण्याचे नव्हते. तिने राजीवला सांगितले, साहेब, मी मोठी झाल्यावर तेच करेन जे तुम्ही माझ्यासाठी केलेत. मी त्या मुलांसाठी काम करेन ज्यांना कोणी पाहायला तयार नसते. राजीव यांनी तिला पाठिंबा दिला. रुपाली, मला खात्री आहे तू नक्कीच यशस्वी होशील. मग तिने अत्यंत कठीण असलेला UPSC परीक्षेचा अभ्यास सुरू केला. तिची आई आता पूर्णपणे बरी झाली होती आणि ती राजीव यांच्या कंपनीत सेविकेचा काम करत होती. 4 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर तो दिवस आला. रुपालीच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा क्षण समोर उभा होता. दिल्लीतील धोलपूर हाऊस, UPSC मुलाखतीचा कक्ष.
4 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर ती आता त्या खोलीत बसली होती, जिथे तिचे नशीब आणि तिची स्वप्ने एका क्षणात निश्चित होणार होती. बाहेर राजीव, तिची आई आणि गुड्डीच्यासाठी देवाकडे प्रार्थना करत होते. आत मुलाखत मंडळाचे अत्यंत अनुभवी आणि गंभीर अधिकारी बसले होते. एक अधिकारी, जो वयाने सर्वात ज्येष्ठ होता, त्याने शांतपणे प्रश्न केला, रुपाली, तुझ्या अर्जात तू नमूद केले आहेस की तुझी प्रेरणा खूप वेगळी आहे. तू अत्यंत हुशार विद्यार्थिनी आहेस. तू कॉर्पोरेट क्षेत्रात किंवा अगदी खासगी क्षेत्रातही खूप यश मिळवू शकली असतीस. पण तू भारतीय प्रशासकीय सेवेतच IAS का होऊ इच्छितेस? या सेवेत येण्यामागे तुझा खरा हेतू काय आहे? रुपालीने दीर्घ श्वास घेतला. तिच्या मनात तिच्या बालपणीच्या रस्त्यावरच्या झोपडीपासून ते आजच्या खुर्चीपर्यंतचा प्रवास एका क्षणात तरळून गेला. तिला त्या दुधाच्या पॅकेटची आठवण झाली, ज्यासाठी तिने अनेकांसमोर हात पसरले होते. पण त्याचवेळी तिला राजीव सरांचा विश्वासाचा हात आठवला. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच, स्थिर आणि तेजस्वी ज्योत दिसत होती. ती नम्रपणे पण आत्मविश्वासाने म्हणाली, सर, मी लहान असताना माझ्या भावाच्या भुकेसाठी मी एका सुपरमार्केटच्या पार्किंगमध्ये एका श्रीमंत व्यक्तीसमोर हात पसरले होते. त्या क्षणी मला जाणवले की या जगात गरिबी ही फक्त पैशाची नाही, तर माणुसकीच्या विश्वासाची कमतरता आहे. अनेकांनी मला फटकारले, पण त्या व्यक्तीने, राजीव सरांनी, माझ्यावर आणि माझ्या निरागस शब्दांवर विश्वास ठेवला. ती क्षणभर थांबली आणि मग तिने तिच्या हृदयातील खरी भावना व्यक्त केली. मी IAS फक्त गरिबी हटवण्यासाठी बनू इच्छित नाही, सर. मी IAS यासाठी बनू इच्छिते कारण की एका अनोळखी व्यक्तीने माझ्यावर केलेल्या प्रेमाच्या आणि विश्वासाच्या गुंतवणुकीचे रक्षण करू शकेन. मला तो क्षण बदलायचा आहे, जिथे एखाद्या लहान मुलीला आपल्या भावाच्या भुकेसाठी रस्त्यावर अश्रू गाळावे लागतात. मला एक अशी व्यवस्था निर्माण करायची आहे, जिथे कोणत्याही राजीव सरांना एखाद्या निरागस मुलीला पाहून दुःख होऊ नये, कारण त्या व्यवस्थेने तिच्यासाठी आधीच आशेचा आधार तयार ठेवलेला असेल. रुपालीचे बोलणे ऐकून कक्षातील शांतता अधिक गडद झाली. अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर आता गंभीरतेऐवजी गहन विचार आणि मानवी भावना दिसत होती. दुसऱ्या एका अधिकाऱ्याने हलकेच मान डोलावली. तुझा दृष्टिकोन खूप वेगळा आहे, रुपाली. तू प्रशासनाला एका नव्या दृष्टिकोनातून पाहत आहेस. पुढे ती म्हणाली, प्रशासन हे केवळ नियम आणि कायदे नसतात, सर. ते लोकांना सुरक्षित आणि सन्मानाने जगण्याचा विश्वास देण्याचे एक साधन आहे. मी पाहिले आहे की एका दुधाच्या पॅकेटने एका कुटुंबाचे संपूर्ण भविष्य कसे बदलू शकते. UPSC मुलाखत मंडळाचे अध्यक्ष अत्यंत शांत आणि गंभीर चेहऱ्याने रुपालीकडे पाहत होते. त्यांनी रुपालीची पार्श्वभूमी, तिच्या जीवनातील संघर्ष आणि राजीव सरांनी केलेल्या मदतीची कहाणी लक्षपूर्वक ऐकली होती. तिच्या भावनिक उत्तरांवर एक दीर्घ चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांनी अंतिम आणि निर्णायक प्रश्न विचारला. हा प्रश्न रुपालीच्या तयारीची आणि मानसिकतेची अंतिम परीक्षा घेणारा होता. अध्यक्ष शांत, कठोर आवाजात म्हणाले, रुपाली, तू सांगितले की तू केवळ प्रेमाच्या आणि विश्वासाच्या गुंतवणुकीचे रक्षण करण्यासाठी प्रशासनात येऊ इच्छितेस. हे ऐकून आम्हाला खूप आनंद झाला, पण आम्हाला वास्तवाची जाणीव आहे. स्पर्धा खूप मोठी आहे. एक प्रशासक नेहमी प्लॅन बी, प्लॅन बी तयार ठेवतो.
म्हणून माझा स्पष्ट प्रश्न आहे, जर यावर्षी तू IAS झाली नाहीस, जर तू अंतिम यादीत निवडली गेली नाहीस, तर तू काय करशील? तुझ्या स्वप्नांचा आणि त्या प्रेमाच्या गुंतवणुकीचा अंत होईल का? आता कक्षातील शांतता अधिकच गडद झाली. रुपालीच्या चेहऱ्यावर क्षणभर भीती आणि अनिश्चितता दिसली, पण लगेचच तिने स्वतःला सावरले. तिचा आवाज स्थिर आणि दृढ होता. सर, माझ्यासाठी प्लॅन बी नाही. माझ्यासाठी हा माझा प्लॅन ए आहे, ज्याला पूर्ण करण्यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करेन. ती थांबली आणि तिने डोळ्यांत आत्मविश्वास आणत पुढे म्हटले, जगात काही गोष्टी अशा असतात ज्या नशिबावर किंवा अपयशावर सोडता येत नाहीत, सर. मला माझ्या आयुष्यात फक्त एक गोष्ट माहीत आहे की मी माघार घेऊ शकत नाही. कारण माघार घेणे म्हणजे त्या 9 वर्षांच्या रुपालीला निराश करणे, जिने रस्त्यावर उपाशी राहूनही आपल्या लहान भावासाठी दुसऱ्यावर विश्वास ठेवला. माघार घेणे म्हणजे राजीव सरांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाचा अपमान करणे. ती पुढे म्हणाली, त्यामुळे जर मी फेलच झाले तर मी पुन्हा प्रयत्न करेन. माझा अंतिम परिणाम येण्यापर्यंत मी लढत राहीन. कारण माझा उद्देश फक्त IAS होणे नाही, तर माझ्यासारख्या लाखो मुलांसाठी विश्वास आणि आशा बनणे आहे. आणि यासाठी मी शेवटच्या प्रयत्नापर्यंत लढत राहीन. रुपालीच्या उत्तराने तिच्या भावनिकतेसोबतच तिच्या कणखर आणि कठोर मानसिकतेची ओळख करून दिली. तिने अपयशाला संधी मानले, ज्यामुळे मंडळातील अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव आले. त्यांनी तिचा दृढनिश्चय स्वीकारला. मुलाखत मंडळाच्या अध्यक्षांनी त्यांच्या टेबलवर ठेवलेल्या पेनाचा हळूच आवाज केला. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे स्मित होते. धन्यवाद रुपाली, तू जाऊ शकतेस. त्यांच्या परवानगीने ती उठली तेव्हा तिला जाणवले की या खोलीत तिने केवळ प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत, तर तिने तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी भावनिक गुंतवणूक आज पूर्णत्वास नेली होती. पुढे 2 आठवड्यांनी आज UPSC परीक्षेचा निकाल होता. राजीव, रुपालीची आई आणि गुड्डू सगळेच संगणकाच्या स्क्रीनकडे टक लावून पाहत होते. रुपालीने रोल नंबर टाकला. त्याच क्षणी स्क्रीनवर तिचे नाव झळकले, रुपाली. भारतीय प्रशासकीय सेवेत तिची IAS पदावर निवड झाली होती. ती क्षणभर स्तब्ध झाली. आईने तिला मिठी मारली. राजीव म्हणाले, आज तू फक्त स्वतःचेच नाही, तर या माणुसकीच्या विश्वासाचे कर्ज फेडले आहेस. रुपालीने आपल्या कारकिर्दीची सुरुवात अत्यंत मागासलेल्या जिल्ह्यातून केली. पुढे ती एक सक्षम आणि संवेदनशील अधिकारी म्हणून ओळखली जाऊ लागली. एक दिवस तपासणीवरून परतत असताना तिला रस्त्याच्या कडेला पुन्हा तेच हृदयद्रावक दृश्य दिसले. एक चिमुरडी, उपाशी, घाबरलेली आणि आपल्या लहान भावाला घेऊन उभी होती, जशी ती स्वतः होती. रुपालीने त्वरित ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितले. त्यानंतर रुपाली त्या मुली जवळ गेली. मुलीने घाबरून म्हटले, मॅडम, मी भीक मागत नाहीये. फक्त दूध, फक्त दूध पाहिजे. हे ऐकताच रुपालीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिने मुलीला जवळ घेतले. तिचे तेच बालपण तिला आठवले. तिने त्वरित मुलीसाठी आवश्यक त्या सर्व गोष्टींची व्यवस्था केली. मुलीने हळूच म्हटले, मॅडम, मी मोठी झाल्यावर तुम्हाला पैसे परत करेन.
यावर रुपाली हसली. तिच्या डोळ्यांत प्रेम होते. ती म्हणाली, नको बेटा, तू फक्त मोठी झाल्यावर दुसऱ्या कोणाची तरी मदत कर. तेच तुझे खरे कर्ज फेडणे असेल. त्या दिवशी रुपालीला समजले की एका दुधाच्या पॅकेटपासून सुरू झालेला माणुसकीचा प्रवास एका IAS अधिकाऱ्याच्या हातून आशेचा धागा बनून आता पुढे सरकला होता. तिचे जीवन राजीव यांनी बदलले होते आणि आता ती लाखो लोकांचे जीवन बदलणार होती. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत नक्की शेअर करा.